Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
असं जरी केलं, मिशीवर ताव जरी मारला तरी माढा आणि सोलापूर तर येतंयच, पण इंदापूरकडे जरी विजयदादांनी असं बघितलं तर फार फरक पडतोय. आज मनातून, आज खऱ्या अर्थानं विजयदादाचं जे प्रेम आहे ते प्रेम आदरणीय शरद पवार साहेबांच्या वर आहे. मधल्या काळात मला काही लोकांनी विचारलं की विजयदादा कस काय सोडून गेले. मी म्हणलं विजयदादाची इच्छा नव्हती सोडून जायची, पण विजयदादाला सोडून जाण्याला भाग जर कुणी पाडला असेल तर ते अजितदादा पवारांनी पाडलं. फक्त विजयदादा नाही तर मधुकर पिचड, बबनराव पाचपुते, गणेश नाईक, जयदत्त क्षीरसागर, शंकरराव कोल्हे साहेबांचं कुटुंब, ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांवर प्रेम केलं त्या सगळ्या लोकांना ढकलत ढकलत दारापर्यंत आणायचं काम जर कुणी केलं तर ते अजितदादांनी केलं. आज जयंत पाटील साहेब इथं बसलेले आहेत. 2009 ते 2014 अर्थमंत्र्यांना ग्रामविकास मंत्री पदावर आणलं. स्वर्गीय आर आर आबा आज हयात नाहीत. त्या स्वर्गीय आर आर आबांच्या बद्दल अजितदादा काय बोलले हे मी सांगत नाही, मीरा बोनगावकरांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय की पुण्याची एक जागा गृह विभागाची हडप करायची होती आणि गृहमंत्र्यांनी त्याला नकार दिला, म्हणून त्यावेळचे तत्कालीन पालकमंत्री हे त्यावेळच्या गृहमंत्र्याच्या बद्दल काय बोलले हे मी सांगू शकत नाही. म्हणजे पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांना त्रास द्यायचं काम या पक्षामध्ये नेहमीच झालं. ज्या वेळेला विजयदादाची तब्येत खराब होती, पवार साहेब भेटायला आले आणि पवार साहेब आणि विजयदादाच्या प्रेमाने एकमेकांच्याकडे बघत होते. त्याच दिवशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळलं की आता हे जुळणार आहे, कारण मधला अडथळा हा दूर झालाय. दादा फक्त तुम्हाला नाही तर ज्या शरद पवार साहेबांनी ह्यांना सगळं दिलं, 3 वेळा राज्याचा उपमुख्यमंत्री केला, विरोधी पक्षनेता केलं, आज त्या पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची हे वाट बघतायत. खरं तर आम्ही आतापर्यंत बोलत नव्हतो, पण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपले वडील आता छत्र 50 वर्ष 100 वर्ष जरी आपल्यावर असलं तरी आपल्याला वाटतं ते अजून 10 वर्ष असायला पाहिजे. पण भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेलेले अजितदादा आज शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघतायत. अरे जनाची नाही मनाची तरी तुम्हाला थोडी वाटायला पाहिजे. एक बाजार बुणगा उठतो आणि तो म्हणतो पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का? आता उद्या तो बाजार बुणगा उठून त्याच्या घरी जाऊन त्याच्या बापाला म्हणला की अरे बापा, तू मला जन्म दिला म्हणजे तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटू देऊ नका.
कारण आता ही बाप बदलणारी अवलादी झाल्यात, स्वतःच्या बापाला बाप म्हणायची यांना लाज वाटायला लागली. अरे पवार साहेबाच्या वर घाणेरड्या भाषेत लोक बोलतायत आणि अजितदादा तुम्ही ऐकताय. धैर्यशील भैया, जर मी विजयदादाच्या बद्दल चुकीचं स्टेजवर बोललो तर तुम्ही काय कराल? उठाल आणि सरळ माझ्या पेकाटात लात घालाल आणि मला पुढे पाडाल. कारण तुम्ही गद्दार पुतणे नाही तर तुम्ही वफादार पुतणे आहेत. पण आज महाराष्ट्रात जे गद्दार पुतणे झालेत त्यांच्या स्टेजवर येऊन एक शिरूरचा कोण अमंगलदास दीड दमडीचा पुढारी शरद पवार साहेबाच्या व्यंगावर बोलतो, ह्यांना काही वाटत नाही. देशाचे प्रधानमंत्री हे पवार साहेबाच्या बद्दल म्हणतात की 45 वर्षाचे भटकती आत्मा आहे, ह्यांना काही लाज वाटत नाही. अहो मोदी साहेब, जयंत पाटील साहेबांनी सांगितलंय की पवार साहेब ही महाराष्ट्राची आत्मा आहे आणि 4 जूनच्या नंतर तुम्हाला भटकायला लावल्याशिवाय या महाराष्ट्राची जनता शांत बसणार नाही. आज सत्तेचा एवढा माज, एवढा अहंकार कशासाठी? रणजितदादा mohite patil माझ्या अगोदर सगळ्या स्थापनेचे प्रदेशाध्यक्ष, पक्ष वाढवायसाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात फिरले. आज ते भारतीय जनता पार्टीत आहेत. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून आले अकलूजला, त्यांच्या स्वागताला रणजितदादा गेले. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अतिथी देवो भव म्हणायची, पण महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी रणजितदादाचा बुके स्वीकारला नाही, याचा राग तुम्हाला आला नाही का? अकलूजवाल्याचा स्वाभिमान, अकलूजवाल्याच्या मुलाचा अपमान केला, याचा राग तुम्हाला आला का नाही? जो माणूस आपला हार आणि बुके त्या ठिकाणी स्वीकारत नाही त्याचं लोकसभेचं आणि विधानसभेचं पार्सल हे पॅक करून पाठवायची जबाबदारी तुमची आहे. ते बीडचं पार्सल घेऊन जायला मी 4 तारखेला येणारच आहे. आमच्या गावाला बाबा आहे, तुम्ही लय आदळ आपट करून पाठवताल, त्याच्यामुळे सुरक्षित घेऊन जातो मी रणजित धैर्यशील भैया. आ त्यांनी उचल घेतली, पण सोलापूर जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टी संपवण्याची उचल घेतली. दुसरी कोणती घेतली का नाही मला माहित नाही, पण जर तुम्हाला इथं चुकीचा तो वागला नसता तर परत तुम्ही सगळे आमच्याकडे आला नसता. त्याच्यामुळे देव जे करतो ते चांगलं करतो. आज यंत्रणेचा गैरवापर चाललाय, आज यंत्रणेचा गैरवापर चाललाय. अभिजित दादा पाटील हे तिकडे घेऊन गेलेत. मित्रांनो, ही निवडणूक एवढंच सांगतो, वेळ भरपूर झालाय, पवार साहेबाला आपल्याला बोलायचंय. आज यंत्रणेचा गैरवापर होईल, जातीपातीचं राजकारण करायला सुरुवात केली आहे. देशाचे प्रधानमंत्री महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्याच्या भावावर बोलण्यापेक्षा 4 दिवसापूर्वी सांगतायत की मुस्लिम समाजातली लोक जास्त अपत्य जन्माला घालतायत. अहो मोदी साहेब, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहेत, तुम्हाला हे शोभतं का? तुम्ही हे वाक्य बोलायला पाहिजे. तुम्ही महागाईवर बोला, बेरोजगारीवर बोला.
पण तुम्ही एका समाजाला टार्गेट करताय. मोदी साहेब, हम दो हमारे दोचा कायदा 2002 पासून आला, तेव्हापासून ज्याला नगरसेवक व्हायचंय, ज्याला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, सरकारी नोकरी करायची, त्या सगळ्याच्या घरात दोन अपत्याच्या वर अपत्य नाहीत. पण तुम्ही आज जातीपातीचं राजकारण करताय. तुम्हाला मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो, ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो, ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है, पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते हुए किसान से है. आज सगळे भ्रष्टाचारी जे ह्यांच्याकडे गेले, 71,000 कोटीचे घोटाळा केलेले अजितदादा उपमुख्यमंत्री, प्रफुल्ल पटेल सीजे हाऊस ईडीने सील केलं ते राज्यसभेचे खासदार छगन भुजबळ साहेब, नवाब मलिक साहेब, हसन मुश्रीफ साहेब, किती नावं घेऊ? जेल बनले होते ना खाऊंगा ना खाने दूंगा, त्यांची अवस्था आता अशी झाली, ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणाऱ्याचे वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने. कराळे सर, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की खनक देखकर खुद ही मुजरा कर बैठे. आज सगळे भ्रष्टाचारी यांनी घेतलेत, म्हणून ह्यांची दादागिरी आता संपवायची आहे. काही लोक सांगतायत धमक्या देत आहेत, पण ह्यांच्या धमक्या धैर्यशील भैया 4 जून पर्यंत, 4 जून पर्यंत, 4 जूनच्या नंतर हे धमक्या द्यायच्या लायकीचे राहणार नाहीत. 5 जूनला ह्यांनी परत पवार साहेबाच्या पायावर पडून काका मला वाचवा असं म्हणू नये, कारण आता देशातलं वारं फिरलंय. म्हणून आपल्याला जे धमक्या देतात त्यांना मला एवढंच सांगायचंय, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, अरे गद्दारो तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि धैर्यशील भैयाला बाळदादा इथं बसले होते ना, आपले लीड हे बाळदादा आणि जानकर साहेब करेक्ट सांगू शकतील. म्हणून ह्या मतदारसंघात विक्रमी मताने धैर्यशील भैया हे विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. बोलण्यासारखे भरपूर आहे, पण पवार साहेबाला बोलायचंय, त्यामुळे मी परत अकलूजला 4 जूनला येईल. मी धैर्यशील भैया परत येईल म्हणलो, पवार साहेबाच्या समोर मी पुन्हा येईल म्हणलो नाही. म्हणून धैर्यशील भैयाला निवडून द्यायचंय ना. एवढा कमी आवाजात आपला आवाज नागपूरपर्यंत गेला पाहिजे, कानठळ्या तिथं बसल्या पाहिजेत. धैर्यशील भैयाला निवडून द्यायचंय का? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा आहे, काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, पवार साहब तुम आगे बढ़ो.